नमस्कार, मी विभाग नियंत्रक प्रज्ञेश गोडसे, रत्नागिरी विभाग. 2024 या सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने राज्य परिवहन महामंडळातर्फे 240 बसेसचं दैनंदिन त्या ठिकाणी बुकिंग करण्यात आलेलं आहे. मतपेट्या पोचवणे व मतप्रक्रिया संपल्यानंतर ते मतपेट्या परत आणून केंद्रात जमा होईपर्यंत त्या अनुषंगाने वाहतुकीचे नियोजन करताना जिल्हाभरात शालेय सुटी असल्यामुळे शालेय फेऱ्या बंद करून आणि जिल्हाभरातील स्थानिक स्तरावरती शटल सेवा असेल, जिल्हा अंतर्गत, तालुका अंतर्गत ज्या फेऱ्या आहेत त्या फेऱ्या पूर्ण करून कुठलीही फेरी कुठल्याही मार्गावर बसेसची कमतरता भासणार नाही याचं बारकाईने नियोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे मुंबई मार्गावर असतील, पुणे मार्गावर असतील, पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, या ठिकाणी जाणाऱ्या फेऱ्या या सुरळीत व पूर्ववतपणे चालू आहेत. त्यामुळे प्रवाशांना महामंडळाची सेवेमुळे कुठलाही ताण येणार नाही याचा आम्ही दक्षता घेत आहोत. धन्यवाद.